नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागले की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा जो सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे, जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणाऱ्या सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणाऱ्या सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम, या सर्वांचा जर आपण या ठिकाणी ओघ बघितला तर आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकेल की अखेर कधी वाढणार देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याची बाजारभाव पातळी ही आपण जर देशातील बघितली, बाजारभाव 3600 ते 3800च्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव पातळी $10 प्रतिबुशेलपासून $10.25 प्रतिबुशेलच्या दरम्यान. जर आपण पुढील 2-3 महिन्यांचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण बघू शकता की ब्राझील, अर्जेंटिना या देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू आहे आणि सुरू राहणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, देशामध्ये सोयाबीनची जी विक्री आहे ती घटत जात आहे, परंतु एक ओघ सुरू आहे. पण मागणीच्या रूपानं काही खूप मोठी आश्वस्त स्थिती नाही. चीनचा टॅरिफ लावल्यामुळं सुद्धा थोडी मागणी घटण्याची शक्यता. या असणाऱ्या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर 100-200ची तेजी मंदी सोडली तर देशातील सोयाबीनचा बाजारभाव नजीकच्या भविष्यात खूप वाढेल याची काही शक्यता दिसत नाही.
जी काही तेजी असेल ती आपल्या जून महिन्यानंतरच दिसेल असं आहे जाणकारांचं इथं मत. त्याच्यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतं 3900 4000चा बाजारभाव जर मिळाला तर इथं आपण विक्री करून ओरिजिनल पावती घेऊन ठेवावी, ज्यामुळं आपला फायदा होईल. कारण भविष्यात जर भावांतर योजना लागू झाली तर तो आपल्याला फायदा तिथं मिळेल. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे आपण सोयाबीनची विक्री करायला हवी. भविष्यात देशातील बाजार आता सोयाबीनचा बाजार हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.